नमस्कार मित्रांनो, kisan techniks या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज दोन ऑगस्ट. आज महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. काही भागांमध्ये सकाळपासूनच हलका मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. काही जिल्ह्यांमध्ये संध्याकाळपर्यंत पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. छोटी अपडेट आहे आज दोन ऑगस्ट. आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर जोरदार पावसाची शक्यता आहे. छोटी अपडेट आहे, एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. कोकण विभागामध्ये सकाळपासूनच पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे. हलक्या मध्यम सरी कोकणात बघायला मिळतील, तर घाटमाथ्याच्या ठिकाणी काही परिसरामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग सर्व जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम पाऊस बघायला मिळेल, तर घाटमाथ्याच्या ठिकाणी थोडासा जोर आहे तो जास्त प्रमाणात राहील. नाशिक, नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये इगतपुरी, त्र्यंबकेश्वर हलक्या सरींची शक्यता, अधूनमधून काही काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. पुणे, सातारा, सांगली तसेच कोल्हापूरचा कोकणालगतचा भाग, पश्चिम किनारपट्टा किनारपट्टी या परिसरामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. घाटमाथ्याच्या ठिकाणी या भागांमध्ये देखील पावसाचा जोर आहे तो बऱ्यापैकी राहील. इतरत्र मित्रांनो आज बऱ्याच भागामध्ये सूर्यदर्शन होईल. काही भागामध्ये ऊन सावल्यांचा खेळ आपल्याला बघायला मिळेल. यातच काही काही ठिकाणी अधूनमधून हलक्या मध्यम सरी देखील बघायला मिळतील. नाशिकच्या उत्तरी परिसरामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरामध्ये देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच अहिल्यानगर, त्याचबरोबर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागांमध्ये जोरदार वारे, ताशी पंधरा ते पंचवीस किलोमीटर या वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. वाऱ्यासह काही काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. जोरदार पावसाचा जोर या परिसरामध्ये कमी राहण्याची शक्यता. मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये देखील हलक्या पावसाचे वातावरण राहील. अधूनमधून काही काही ठिकाणी हलक्या सरी आपल्याला बघायला मिळतील. दुपारपर्यंत वारे देखील बघायला मिळणार आहे. ताशी पंधरा ते तीस किलोमीटर या वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. वाऱ्यासह काही काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. अमरावती विभागामध्ये उत्तरी परिसरामध्ये पावसाचा जोर राहील. त्यामध्ये वरुड, मुलताई, सौसर, कोंढाली या भागांमध्ये काही काही ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे, तर घाटमाथ्याच्या ठिकाणी जोरदार पाऊस या परिसरामध्ये बघायला मिळू शकतो. नागपूरच्या उत्तरी परिसरामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये उत्तर भाग, सोनेर, रामटेक, तुमसार या भागामध्ये पावसाचा जोर थोडासा जास्त राहील. तर दक्षिण भागामध्ये उमरेड, त्याचबरोबर आसपासचा भाग बुटीबोरी वगैरे हा जो परिसर आहे या परिसरामध्ये हलक्या पावसाचा अंदाज आहे.
दुपारनंतर काही परिसरामध्ये पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये नागपूर विभागातील एकदम कडेचा पूर्व आणि उत्तर परिसर, गोंदिया, भंडारा या भागांमध्ये ठिकठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये देखील संध्याकाळपर्यंत मध्यम पावसाचा अंदाज आहे. अमरावती विभागातील वाशिम, यवतमाळमध्ये हलका ते मध्यम, तर मराठवाड्यातील हिंगोली आणि परभणीमध्ये देखील हलक्या मध्यम पावसाचा अंदाज संध्याकाळपर्यंत आहे. इतरत्र मित्रांनो अधूनमधून आपल्याला हलक्या पावसाच्या सरी बघायला मिळू शकतात. पुणे विभागामध्ये जरी पावसाचा जोर कमी असला तरी पण जो काही कोकण किनारपट्टा आहे, कोकण किनारपट्टी लगतचा भाग आहे, म्हणजेच पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचा पश्चिम पट्टा, या पट्ट्यामध्ये पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी काही काही ठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. इतरत्र मित्रांनो जो काही पूर्व परिसर आहे विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. काही काही भागामध्ये हलक्या पावसाचा अंदाज आहे. वारे वाहण्याची शक्यता आहे. वाऱ्यासह काही काही ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. कमी ठिकाणी आज या परिसरामध्ये पावसाची शक्यता. नाशिक तसेच नाशिकचा पूर्व परिसर या परिसरात देखील आज काही परिसरामध्ये वारे तसेच पावसाचा जोर जरी कमी असला तरी पण हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील तीच कंडिशन असेल, परंतु जो काही कोकणालगतचा अहवा नवापूरचा परिसर आहे या परिसरामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज आपल्याला बघायला मिळू शकतो. या अपडेटमध्ये थोडाफार बदलसुद्धा होऊ शकतो मित्रांनो. शेवटी अंदाज आहे, वाऱ्याचा वेग आणि दिशा जरी बदलली तर ठिकाण आणि वेळ दोन्ही बदलतं. यामध्ये काही अपडेट आल्यास दुपारच्या व्हिडिओमध्ये आपण अपडेट देऊ. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.